काय मी सांगू सबब या आसवांची, काय मी सांगू सबब या आसवांची, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे. टाळून या पाकळ्या गुलाबी ओठ, टाळून या पाकळ्या गुलाबी तू चुंबले भाळास माझ्या, टाळून या पाकळ्या गुलाबी तू चुंबले भाळास माझ्या, का तुला दिसलेच नव्हते ओठ माझे. काय मी सांगू सबब या आसवांची, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे. मैफिलीने इर्शाद म्हणता तू विराणी गायली, मैफिलीने इर्शाद म्हणता तू विराणी गायली, बघ टाळता आले ना तुझला गीत माझे. काय मी सांगू सबब या आसवांची, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे. तुला मी चंद्र म्हणता नेमका झाकोळला तू, तुला मी चंद्र म्हणता नेमका झाकोळला तू, का तुला दिसलेच नव्हते चांदणे माझे. काय मी सांगू सबब या आसवांची, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे. रात्र होता झोपला तू घेऊनी तिचा हात उशाशी, रात्र होता झोपला तू घेऊनी तिचा हात उशाशी, का तुला ठाऊक नव्हते जागणे माझे, का तुला ठाऊक नव्हते जागणे माझे. काय मी सांगू सबब या आसवांची, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे. मागण्या विनवण्या आर्जवे सारेच धुडकावून गेला, मागण्या विनवण्या आर्जवे सारेच धुडकावून गेला, का तुला कळलेच नव्हते प्रेम माझे, का तुला कळलेच नव्हते प्रेम माझे. काय मी सांगू सबब या आसवांचे, का तुला ठाऊक नव्हते दुःख माझे.